आणि लोकांसाठी नेहमीच धावून जाणारा असा एक व्यक्तिमत्व म्हणजे प्रमोद दादा ठोंबरे. आज त्यांचा वाढदिवस. आज rickshaw taxi चालक असेल, कुली असतील, सर्व जणांचे त्यांना आशीर्वाद आहे, प्रेम आहे आणि सर्वांसाठी ते धावून जाणारे आणि लोकांना मदत करणारे असे प्रमोद दादा ठोंबरे यांचा आज वाढदिवस. आणि आपण बघताय सहकुटुंब आज ते इथे आहेत आणि त्यांचा वाढदिवस आज साजरा होतो आणि आपण बघू शकता बाहेरही मोठी गर्दी एकत्रित त्यांना शुभेच्छा देण्यासाठी लागलेली आहे आणि आज हा वाढदिवस त्यांच्या कुटुंबासहित इथे होताना आपल्याला दिसतोय एकत्रित.
Happy birthday भाई.
तर नक्कीच आपण बघताय इथे केक कापण्यात आलेला आहे आणि तोंड गोड करण्यात येत आहे एकंदरीत.
भाई, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही आजपर्यंत जे समाजकार्य केले, तुम्ही असंच करत राहा. सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांच्या पाठीमागे उभे राहा. तुम्ही सदैव पाठीराखे आहात. इथून पुढे असेच समाजकार्य करत राहा. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नक्की नक्की.
धन्यवाद.
तर आपण बघताय लोक त्यांना शुभेच्छाही देत आहेत. इकडे जे त्यांचे चाहते आहेत ते इथे सध्या पोहोचलेले आहेत एकंदरीत आणि त्यांना शुभेच्छा सध्या देण्यात येतोय.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा,
साहेबांबद्दल सांगण्याबद्दल भरपूर कमी विषय आहेत.
काय सांगाल?
सा- साहेबांबद्दल सांगण्याबद्दल कमी विषय आहेत. साहेबांनी भरपूर साठी भरपूर जणांसाठी आमचा वाशीनाका भारतनगरमध्ये पण त्यांनी भरपूर काही कामं केलेली आहेत. आमची संयुक्त जयंती असो, सर्व काही असो, त्या सर्व कार्यक्रमाला त्यांची हजेरी असताना मनापासून ते आम्हाला सहकार्य करत करत असतात आणि साहेबांना पुढील वाटचालीस आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो साहेब.
धन्यवाद धन्यवाद.
नक्की. तर आपण बघताय की त्यांचे चाहते इथे पोहोचतायत हळूहळू, rickshaw taxi चालक आहेत सर्व इथे पोहोचतायत, कुटुंब आहेत. मी थोडक्यात जाणून घेतो इथे आपल्या बरोबर त्यांच्या कुटुंबातले, काय सांगाल?
आज आमच्या भाऊजीचा वाढदिवस आहे. आज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या भाऊजीचा भाऊजींना समाजासाठी खूप काही मदत करण्याची सवय आहे आणि अशीच करत राहावी ही आमची इच्छा आहे.
नक्की नक्की. तर आपण बघताय त्यांचं समाजकार्य ही लोकांमध्ये आहे, म्हणूनच एकत्रित इथे त्यांना शुभेच्छाही देण्यात येत आहेत. कुटुंबाच्या लोकांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. लोक इथे येत आहेत, त्यांना सध्या आपण बघताय की त्यांचं प्रेम कुठेतरी लोकांमध्ये जे आहे ते कुठेतरी दिसतंय, म्हणूनच लोक इथे पोहोचतायत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. प्रमोद भाई आपल्या बरोबर आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊ. प्रमोदजी, सर्वांचा आशीर्वाद आणि प्रेम तुम्हाला भेटतंय, काय सांगाल?
हो, असंच आशीर्वाद राहू द्या, असंच प्रेम राहू द्या, एवढीच तुमची
नक्की, तर सर्वांना शुभेच्छाही त्यांनी दिलेल्या आहेत एकंदरीत. आणि लोक इथे सध्या पोहोचतायत, rickshaw taxi चालक असतील, प्रत्येक जण त्यांना केक भरवतायत आणि शुभेच्छा देत आहेत. आपण बघताय एकंदरीत इथे शुभेच्छा त्यांना देण्यात येत आहे, केक भरवला जात आहे. नक्कीच आपण बघताय एकंदरीत. हा या त्यांचे हा काय सांगाल तुम्ही, काय सांगाल, कसं काम आहे भाऊंचा समाजामध्ये, काय सांगाल?
भाऊंनी आजपर्यंत सर्वांना चांगली मदत केलेली आहे आणि भाऊंचं समाजकार्य खूप प्रसिद्ध आहे इथे.
हा
पूर्ण Tilak Nagar नाही, पूर्ण चेंबूरमध्ये भाऊंनी सर्वांना खूप जास्त मदत केलेली आहे आणि भाऊ कायम असेच मदत करत राहतील आणि आमच्या पाठीमागे उभे राहतील.
अच्छा, आज वाढदिवस आहे, त्यांना काय शुभेच्छा?
भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच आपण बघताय की लोक इथे rickshaw taxi चालक आहेत ते सर्व इथे पोहोचतायत, त्यांचे चाहते इथे पोहोचतायत आणि त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. आपण बघू शकता एकंदरीत खूप चांगलं आणि प्रकारे ते लोकांसाठी धावून जातात. कोणी गोरगरीब असेल त्यांना मदत करण्यासाठी ते पुढे असतात. तर rickshaw taxi चालक आहेत, rickshaw taxi चालकचे अध्यक्ष आपल्या बरोबर मुन्नाभाई पण आहेत. आपण बघताय की मुन्नाभाईलाही शुभेच्छा देण्यात येत आहेत. हा नक्की बघताय आपण. तर आपण बघताय जे स्टेशनवर जे कुली आहेत, जे कुलीचं काम करतात तेही इथे त्यांच्या प्रेमापोटी इथे आलेले आहेत, तेही वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. नक्कीच. हम्म. तर आपण पुढे बघू शकता बाहेर पण लोक रांग लागलेली आहे, मोठी गर्दी आहे, एकंदरीत लोक इथे जमलेले आहेत, कारण की ज्या प्रकारे त्यांचं प्रेम आहे लोकांना आज इथे ते घेऊन घेऊन आलेले आहेत एकंदरीत. त्यांचे मुलं पण आहेत एकंदरीत, आज मुलंही हा त्यांचा प्रमोद दादा ठोंबरे यांचा मुलगा आपण बघू शकता, तोही इथे पप्पांच्या वाढदिवसासाठी त्यांनी तयारी केलेली होती आणि आपण बघू शकता हे केक वगैरे सर्व सजावट प्रमोद दादाच्या मुलांनी केलेली आहे.
हा, ते- हा, काय बोलशील, पप्पांचा आज वाढदिवस आहे, काय शुभेच्छा देशील?
काय नाही, खूप खूप चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय. काय पप्पा पप्पांचं काम कसं आहे लोकांच्या मध्ये?
होय, खूप चांगले.
चांगलं आहे. नक्की. आज काय वाढदिवस आहे पप्पांचा?
हा.
हा, काय शुभेच्छा देशील?
मोठं आयुष्य लागो.
ठीक. तर आपण बघताय इथे मित्रमंडळी पण आलेली आहेत. हम्म.
तोंडाला तोंडाला.
हम्म. हा, काय सांग काय सांगाल आपण, वाढदिवस आहे दादांचा, कसं काम करतात ते लोकांमध्ये?
दादाचं समाजामध्ये खूप मोठं कार्य आहे. दादाचं समाजसाठी असं प्रयत्न करतात की लहानपणापासून तर मोठ्यापणापासून ते कुणाला कमी लेखत नाही.
हा.
त्यांचं कार्य आतापर्यंत खूप आणि खूपच छान आहे.
हा, कोणा कोणाला आतापर्यंत त्यांनी मदत सध्या केलेली
गोरगरिबांनी खूप मदत केली भावाने, खूप म्हणजे खूप मदत केली आणि त्यांचे पहिल्यापासूनही समाजाला खूप मदत करत आले आहे.
केलेली आहे? हा. नक्की, ओके.
जास्त रिक्षावाले, टॅक्सीवाले त्यांच्यासाठी खूप महत्वाचा मौल आहे त्यांचा.
नक्की, ओके. तर नक्कीच आपण बघताय rickshaw taxi चालक पण इथे आलेले आहेत आणि तेही वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आपल्याला दिसत आहेत. मोठी गर्दी बाहेर कुठेतरी जमलेली आहे. एकंदरीत आपण बघितलं तर हे प्रेम आहे, कारण की समाजात आपण जे काम करतो, वावरतो, त्याचं कुठेतरी ही पोच पावती म्हणावी लागेल, कारण की ज्या प्रकारे वाढदिवस एक निमित्त आहे, पण लोकांना कुठेतरी त्यांचं प्रेम खेचून घेऊन येत असतं. आणि आपण इकडे बघताय की rickshaw taxi चालक पण इथे मोठ्या संख्येत, बाहेरही मोठी गर्दी आहे शुभेच्छा देण्यासाठी. तर नक्कीच खूप चांगलं काम आहे समाजासाठी आणि पुढेही ते असं समाजासाठी काम करत राहू अशी शुभेच्छा सर्वांकडनं त्यांना देण्यात आलेली आहे. तर नक्कीच लाईव्ह थेट अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर पाहत राहा prabhavshalinews.